Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सरकारी शेतजमीन शर्तभंग प्रकरणी तहसीलदारांचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे. शर्तभंग प्रकरणात जिल्हाधिकारी कार्यवाही करतील का? सात दिवसानंतर आमरण उपोषण तात्पुरते स्थगित. परभणी तालुक्यातील आलापूर पांढरी येथील सर्व्हे नंबर पंधरा एक गट नंबर अठ्ठावन्न व सर्व्हे नंबर पंधरा दोन गट नंबर एकोणतीस यात बेकायदेशीर ताबेदारांनी जिल्हा प्रशासनाला न कळवता परस्पर विक्री केली म्हणून या प्रकरणात शर्तभंग झाला होता. त्या अनुषंगाने शेतजमीन वहिती करणारे गंगाधर नामदेव धस, पुंडलिक नामदेव धस व त्यांचे दोन चुलत भाऊ यांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासन, जिल्हा अधिकारी यांना लेखी अर्ज देऊन शर्तभंग प्रकरणी कार्यवाही करण्याची मागणी केली, परंतु जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही. म्हणून वहितीधारक गंगाधर नामदेव धस व त्यांचे भाऊ हे दहा जुलै दोन हजार चोवीस पासून सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आमरण उपोषण केले. त्यामध्ये तहसीलदारांनी शर्तभंग प्रकरणी प्रस्ताव जिल्हाधिकारी यांना सादर केला आहे. त्यामुळे उपोषणकर्ते गंगाधर नामदेव धस, पुंडलिक नामदेव धस, मदन नामदेव धस व अमृतराव किसनराव धस यांनी दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस ला आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले. पुढे जिल्हाधिकारी यांनी शर्तभंग प्रकरणी लवकरात लवकर कार्यवाही केली नाही तर वहितीधारक शेतकरी पुन्हा आमरण उपोषणाला बसतील. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
ठीक आहे. मी गंगाधर नामदेवराव धस, आलापूर पांढरी. मी रहिवासी आलापूर पांढरीचा आहे. माझी जमिनीचं जे चाललेलं आहे जे वाद पंधरा पंधरा सर्वे नंबर पंधरा गट नंबर अठ्ठावन्न सर्वे नंबर पंधरा बटे दोन गट नंबर एकोणतीस या जमिनीचं जे शस्त्रभंग झालेलं आहे त्या जमिनीचा प्रस्ताव आम्ही सात दिवसापासून उपोषण आमरण उपोषणात बसलेलो आहोत.
अच्छा, याच्यामध्ये तुम्ही मागील सात दिवसापासून उपोषणास बसलात, बरोबर आहे. तर तुम्हाला आज तुम्ही जे उपोषण स्थगित करत आहात तर तहसीलदार साहेबाकडून तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
आम्हाला तहसीलदार साहेबांचं असं म्हणणं आलं की आम्ही कलेक्टर साहेबांना ते प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव जे आम्ही दिलेला आहे त्याची काय मान्यता आहे ते तिची माहिती घेऊन तुम्हाला देऊ.
हां हां दिला. हां, ते जिल्हाधिकारीच आहे.
तर आम्ही तोपर्यंत पंधरा म्हणजे थोड्या दिवसासाठी उपोषण स्थगित केलेलं आहे, उठलेलं नाही.
बर,
त्याच्यानंतर आम्ही उपोषण मागणी मागणी नाही झाल्यास आम्ही उपोषणाला बसणार.
मागणी मान्य नाही झाली तुमची मागणी. तुमची मागणी काय थोडक्यात सांगा मग.
आमची मागणी आमची ह्या शस्त्रभंग झालेल्या जमिनीच्या लोकांवर कारवाई व्हावं आणि ही जमिनीची आम्हाला देण्यात यावं, जे पहिला वाहत होतो आम्ही पैसे हे भरून पैसा आतला, ही मागणी आमची पहिलेपणापासूनच आहे.
कारवाई व्हावी. बरं
याच्यासाठी साहेबांना नम्रतेनं विनंती, आमची काळजी घ्यावा आमची विनंती, एवढंच करून माझे दोन बोल.
बरं.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.